लाडसावंगीत चोरांचा सुळसुळाट, चार शटर तोडून मंगळसूत्र व काही रोख रक्कम लंपास. आज दिनांक एकोणावीस रोजी मध्यरात्री लाडसावंगी येथील मुख्य बाजारपेठेत रस्त्यावर असलेले चार शटर तोडून दुकानातील माल व रोख रक्कम चोरून नेल्याने व्यापारात खळबळ माजली आहे. अनेकांनी पोलिसांचे झंझट टाळण्यासाठी आमच्याकडे चोरी झाली नसल्याचे सांगितले आहे. लाडसावंगी येथील मुख्य रस्त्यावर असलेले गौरव ज्वेलर्स व दहिवाळ ज्वेलर्स या दोन सोन्या चांदीच्या दुकानाचे शटर, कापड दुकान तर एक मेडिकल स्टोअरचे शटर तोडून रोख रक्कम व दागदागिने चोरांनी शुक्रवारी सकाळी चार वाजेच्या दरम्यान चोरून नेल्याने बाजारपेठेतील व्यापारी भयभीत झाले आहेत. यात मागील चोरीचा शोध लागला नाही. नव्याने पोलिसांचे झंझट नको म्हणून आमच्याकडे शटर तोडले नाही, पण काही चोरीला गेले नसल्याचे सांगितले. एकीकडे लाडसावंगी हे गाव छत्रपती संभाजीनगर तालुक्यात सर्वात मोठा बाजारपेठ म्हणून ओळखले जाते. लाडसावंगी गावाला करमाड पोलीस ठाणे आहे. मात्र लाडसावंगी गावात गेल्या सहा महिन्यापासून पोलीस गस्त घालत नाहीत. कधीतरी आल्यास बाजारपेठेत सारन वाजवत फिरून निघून जातात. परंतु गेल्या सहा महिन्यात एकदाही रात्री पोलिसांनी गस्त घातली नसल्याचे चोरांना रान मोकळे झाले आहे. यात लाडसावंगी येथील कोंडके यांच्या कापड दुकानाशेजारी घर असल्याने तीन सदस्य दुकानात झोपले असता सकाळी चार वाजेच्या दरम्यान शटर उघडण्याच्या आवाजाने दुकानात झोपलेल्या सदस्यांना बघून चोर पळून गेले. तर म्हस्के यांच्या हॉस्पिटल शेजारी असलेले मेडिकलमधील पाच हजार रुपये व सी सी टी व्हीचा डी व्ही आर चोरून नेला आहे. दोन्ही ज्वेलर्समधील किरकोळ चोरी झाली. करमाड ठाण्याचे बीट जमादार संजय जगताप, प्रभाकर जाधव यांनी शुक्रवारी सकाळी नऊ वाजता येऊन पंचनामा केला. मात्र रात्री लाडसावंगी बाजारपेठेत गस्त घालण्याची मागणी व्यापाऱ्यांनी केली आहे. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, S S India news, Chhatrapati Sambhajinagar.